नमस्कार. lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये आता नंदिनी जीवाशी बोलत नसते. जीवाने नंदिनीचा हात धरूनसुद्धा जीव नंदिनी त्याचा हात झिडकावून लावते आणि म्हणते, प्लीज मला तुमच्याशी बोलायचं नाही आहे. तर जीवा म्हणतो, हे बघा नंदिनी, प्लीज सॉरी, मला माफ करा, माझ्याने चूक झाली, मी तुम्हाला रागाच्या भरात खूप काही जास्तच बोलून गेलो, प्लीज मला माफ करा. तेव्हा तर नंदिनी काही ऐकायला तयार नसते. नंदिनी तिथून रागा रागामध्ये निघते. तेव्हा आता जीवा म्हणतो, हे बघा ज नंदिनी, मी ना तुम्हाला खरंच सॉरी म्हणतो आहे ना, माझ्याने चूक झाली खूप मोठी, मला घटस्फोट नको आहे, कारण मला आपलं नातं पुढे न्यायचं आहे, आयुष्यभरासाठी आपलं नातं मला हवं आहे. असं आता त्याने नंदिनी समोर बोलल्यावर नंदिनीच्या चेहऱ्यावर आता स्माईल येते. तर मंडळी, आता जीवाने तर कबूल केलेलं आहे की मला तुमच्यासोबत आयुष्यभर राहायचं आहे, मला आपलं नातं असं पुढे न्यायचं आहे, असं म्हटल्यावर आता नंदिनीचा राग एका मिनिटामध्ये गायब होऊन जातो. तर नंदिनी आता स्माईल करत असते. अशाच नव नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.